नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Daldokli. उन्हाळ्या दिवसाची भाजी चपाती बनवायला पण आणि खायला पण कंटाळा येतो, म्हणून आज आपण Daldokli बनवूया. त्याच्यासाठी मी इथं पंधरा मिनटं तुरीची डाळला पाण्यात भिजवून ठेवलेलं आहे. तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता गॅस ऑन केला आहे, कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आपण डाळ त्याच्यात टाकूया. मी इथं टोमॅटो आणि मिरची मिरची कट करून टाकलेली आहे. थोडं तेल टाकलं आहे, थोडी हळद पावडर, चवीपुरतं नमक. आता कुकर बंद करून घेऊ. आता चपातीचा आपण गोळा भिजवूया. मी इथं दोन लोकांसाठी बनवते म्हणून तीन चपातींचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण मळूया. आपल्याला गोळा जास्त घट्टसर पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम म्हणजे जसं आपण चपातीला मळतो तसं मळायचं आहे. थोडं थोडं पाणी लावूया जसं लागेल तसं. माझा इथे चपातीचा गोळा मळून झालेला आहे. तुम्ही जर चार लोकांसाठी बनवत असणार तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकतात. मी दोन लोकांसाठी बनवते म्हणून मी कमी घेतलेलं आहे. इथं आपली डाळ शिजून झालेली आहे. आपण तेला तडका लावूया. मी ते गॅस ऑन केला आहे, कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकते. मोहरी तडतडायला लागली. आपण आता जिरं टाकूया, कढीपत्ता, दोन लाल मिरची, नॉर्मल लाल तिखट, हळद. आपला तडका लावून झालेला आहे. तुम्हाला वाटतंय की याच्यात थोडी पाण्याची गरज आहे तर तुम्ही टाकू शकतात. माझं मला पण टाकायचं आहे. मी एक दुसऱ्या साईडला गॅसवरती पाणी ठेवते कढईमध्ये, म्हणजे पाणी व्यवस्थित टाकलं तर आपली ढोकली व्यवस्थित शिजेल. इथं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण टाकूया. मी इथं थोडं आधी डाळ शिजताना नमक टाकलेलं आहे म्हणून आता थोडं टाकलेलं आहे. इथं आपण आता चपाती लाटून घेऊया. आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो तशीच लाटायची आहे. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल पण लावू शकता. मला पीठ कम्फर्टेबल वाटलं म्हणून मी पीठ लावून लाटते.
बघा इथं माझी एक चपाती लाटून झालेली, तुम्ही बघू शकता. तसेच आपण पुढचे पण लाटून घेऊ. मी आता सेकंड चपातीचा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर असं पीठ व्यवस्थित घट्टसर मळलेलं राहतं ना तर एवढं चिपकत पण नाही लाटताना. माझी सेकंड चपाती पण लाटून झालेली आहे. आता थर्डवाली लाटते, बघू शकता तुम्ही. आता कट करून घेऊ आणि डाळ उकळते त्याच्यात आपण टाकूया. एक एक करून तिघं चपाती कट करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. दिसायला किती छान दिसते, तशीच खायला पण खूप छान लागेल. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघा मी तिघं चपात्या कट करून करून टाकते. आता आपण कुकरच्या ढक्कनची शिट्टी काढून पाच मिनटं शिजवून घेऊया. बघा व्यवस्थित शिजून झालेली आहे आपली Daldokli. त्याच्या आपण कोथिंबीर कट करून टाकूया. माझी कोथिंबीर कट करून टाकून झालेली आहे. आपण आता मिक्स करूया, सर्व करूया. बघा किती छान दिसते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चा-, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.